नमस्कार. मुंबई पुणे हायवेवरून जाताना सावधान, तुमच्यासोबत ही होऊ शकतो मोठा स्कॅम. लाखो रुपयांची होईल तुमची फसवणूक आणि तेही फक्त एका मिनिटात. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या बऱ्याच चोरीच्या घटना घडत आहेत. हायवेवरती टायर पंक्चर करून मोठमोठ्या चोऱ्या केल्या जात आहेत. पण सध्या मुंबई पुणे हायवेवरून तुम्ही जात असाल तर तुमच्यासाठीच ही बातमी आहे. कारण मुंबई पुणे जुन्या हायवेवरून प्रवास करत असताना तुमच्यासोबतही हा स्कॅम घडू शकतो. एका व्यक्तीने हा सर्व प्रकार आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद केला असून तो व्हिडिओ तुफान व्हायरल होताना दिसत आहे. मुंबई पुणे हायवेवर palaspefhata ते चौक दरम्यान काही अज्ञात व्यक्ती असतात. हे व्यक्ती टायर पंक्चर करून प्रवाशांना लुबाडण्याचे काम करतात. हे चोर आपल्या टू व्हीलरजवळ येतात अन तुमच्या टायरमधील हवा कमी झाली आहे असं सांगतात आणि त्यांना पंक्चरच्या दुकानात घेऊन जातात आणि तिथेच त्यांच्याकडून पैसे लुबाडतात. alertbyride या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर केला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये जशी घटना घडते आहे त्या प्रकारे सांगितले आहे. बऱ्याच नेटकऱ्यांनी हा व्हिडिओ पाहून आपल्यासोबतही अशा घटना घडल्याचे सांगितलं असून प्रवाशांना सतर्क राहण्याचे आवाहनही त्यांनी केलं आहे.